सासूचा ना ससरचा व्हिडिओ कॉल. होली जवळ आली ना, 100% होलीची प्लॅनिंग असेल.
7 तोल्याची चैन केली, अजून तिथं काय पाहिजे जावयाला?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही निघालो आहोत वाशीला. विषय असा आहे की नितेश म्हात्रे प्रस्तुत नारळी पौर्णिमा निमित्त पारंपरिक संस्कृती आगरी कोळ्यांची हा प्रोग्राम आहे. त्यात आम्ही दोघं पण आहोत, भक्ती आणि मी, आणि भरपूर कलाकार आहेत, ते तुम्हाला मी तिथं पोहोचल्यावर दाखवेन. काय चाललंय?
घाई झाली ना, तर घाई घाई ती धने सगळे सांडले, पिशवी पडली वरून, अख्खा या अख्खा सांडले खाली.
तेच निघाच्या टायमाला भरायचा काय झालाय?
ही निघालेलीच मी, तर ते लावायला गेली आणि पटकन पिशवी वरून पडली तर फुटला सगळा.
हां. सो चला, आम्हाला मिमिक्री दिलेली आहे, आम्ही तिथे जाऊन एक दोन मिमिक्री करू आणि मग पूर्ण प्रोग्राम एन्जॉय करू. आणि कोण कलाकार येतात कोण नाही ते तिथे गेल्यावरच समजेल.
हा, हो, आपले आगरी कोली कलाकार आहेत सगळे.
सर्व आपले कलाकारच आहेत, आगरी कोली कलाकार आहेत. सो चला, आणि एवढ्या लवकर आता वाजलेत, दाखवतो मी तुम्हाला,
किती वाजले? 2, अडीच नाही, अडीच.
2:30 वाजलेत आणि प्रोग्राम आहे 8:15चा. लवकर निघायचं कारण समजलाच असेल, मेकअप, बाकी रिझन काही नाही.
मेकअप. आगरी कोली कार्यक्रम आहे म्हणजे आगरी कोली परंपरा आहे, मग नटला तर पाहिजेच ना.
हां, आणि मस्त ब्लाऊज पण दिलेला आहे, तो पण आम्ही तुम्हाला दाखवू.
नटणार आहे मी. हो, दाखवू.
मेकअप करता करता कसा आहे ब्लाऊज कसं नाही ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
हा
आणि परवा चाललो आम्ही फिरायला. भरपूर कमेंट होत्या की केदारनाथ केदारनाथ, पर्सनल इंस्टाग्रामवर मेसेज पण आलेत की दादा केदारनाथला जाऊ नको, क्लायमेट खूप खराब आहे तिकडचा. सो केदारनाथ नाहीच आहे, लोकेशन दुसरे आहे, UP मध्ये चाललो, उत्तर प्रदेशमध्ये.
हा, आणि हा तुम्हाला आम्ही ऑप्शन सुद्धा देऊ.
हां
मागच्या वेळेस जसं आपण म्हणजे कमेंटवर बोलत होतो तसं यावेळेस पण बोलू फिरायला जाताना.
हां, आता उत्तर प्रदेश सांगितलंय म्हणजे 99% समजलंच असेल की कुठे चाललो ते.
<laughs> समजलंच असेल. हा,
सो चलो, ते पूर्ण ब्लॉग पण आम्ही 10 दिवस आहोत तिकडे. 10 दिवसातून कमीत कमी 7 दिवस तरी ब्लॉग येतील, 6-7 दिवस, कारण 2 दिवस ट्रेनचा प्रवास जायचा, 2 दिवस ट्रेननी यायचा,
हा, यायचं म्हणजे 4 दिवस ते गेले, 6 दिवस आम्ही तिकडे फिरणार.
ते गेले फिरणार.
हा, आणि आज आम्ही पुन्हा एकदा नवरा नवरी होतो.
सो चलो, हो
<laughs> पुन्हा एकदा आमचं लग्न होणार आहे.
हो, चला मॅडम निघायचं का?
मी निघलेच, मी रेडीच आहे.
<laughs> सो चला आता तिथे पोहोचतो. कलाकार वगैरे सर्व लवकरच येणार आहेत. इंट्रो पण मी ते ओळख पण लवकरच देणार आहे. नंतर प्रोग्रामला सुरुवात होणार आहे. प्रोग्रामचा घ्यायला जमला तर घेऊ, कारण आम्ही दोघंच चाललो, शूट करायला कोण नाही. मी असेल बॅकस्टेज, ही पण असेल बॅकस्टेज, तरी बघू कोणाला तरी सांगू आम्ही की थोडाफार शूट कर.
हा,
सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत
पोचलोत आता वाशीला विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या बाहेर.
बाहेर.
आणि नेहमीप्रमाणे आल्या आल्या लागली मॅडमला भूक.
हाय, भूक बाबा.
आणि गौरव शेठ कुठं आहे? तिकडे आहेत का?
काय नाही
<laughs>
बाबा, उसकलो मी.
चला एंट्री करायच्या आधी आम्ही नाश्ता करून येतो. चला येता का? चला चला, स्वतःचे पैसे स्वतः भरायचे.
तुम्ही आताच आहेत ना, मग तेच जाता.
<laughs> चलो आलोच.
चला.
मंडळी यायला लागले. चला पहिले मॅडमचा शो चालू आहे, एक ऑलरेडी एक शो चालू आहे.
हा, आणि ऑलरेडी तिथे शो चालू आहे.
चला तो परत पेटपूजा करून घेऊया मॅडमची.
भूक लागली, कधी दुपारी जेवले.
हो चलो,
पाऊस आला, मी छत्री घेतली.
नशीब मी चांगला आहे तुला छत्री घ्यावाला.
बाबा.
चला पब्लिक यायला लागली.
हा, आता माझे अजून 2 तास बाकी आहेत मेकअप.
हा मेकअपचे
काय हावरे हा, अर्धा खाला,
आला घे तुझा,
अर्धा खाला. अहो माझा आला नको,
घे.
हे अख्खा अर्धा आहे.
काय ती भूक, काय ते सोले, खा आता.
फ्रँकी खूप दिवसानंतर.
हो 4-5 महिन्याची ना, खा खा मनसोक्त खा.
हा
दुसरा लागला तर दुसरा घेऊ. मॅडम आता सगळं सामान काढतील.
मग
2 तास का आता?
आ फ्रान्सल
हे काय फ्रान्स काहीतरी स्पेशल.
ताईचं स्पेशलच असतंय.
<laughs> आता 2 तास मी कुठं वेट करू? आणि आता आतमध्ये एंट्री करूया.
जाम लेट झालंय.
मॅडम बसतील लगेच मेकअपला.
हा
इथं ऑलरेडी काहीतरी प्रोग्राम चालू आहे असं वाटतंय.
चालू आहे ना. हा, तेव्हाच एवढं काढायचं.
हा ना, आधीचा शो होता तो झालेला आहे आणि यांचा चालला पॅकअप. आता हा पॅकअप झाला की लगेच आमच्या शोची तयारी होणार आहे.
आता हा थिएटर पूर्णपणे खाली आहे, म्हणजे जवळपास 1000च्या वरती सीट आहे आणि पूर्ण शो हाऊसफुल आहे. बघा एवढी पब्लिक येणार आहे आणि एवढ्या पब्लिकमध्ये शो करायचा आहे. चला सर्व रेडी झालेत आणि आता नमस्कार करतील आणि कार्यक्रमाला सुरुवात करतील. 2 तासाच्या अथांग मेहनतीनंतर मॅडमची तयारी झालेली आहे.
कशी
तो यो आजीबाईचा बटवा आहे.
हे बघ, सोड ना. कसं वाटतंय?
बारी बारी बारी. शेवटी काय नाद नाही काय?
नाद नाही प्रांसल डिझायनरचा.
हो, नाश्त्याला काय आहे ना? हे burger, pizza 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 pizza.
Pizza.
Bhavika खालाच वाटतं.
चार
चार खाल्लंस?
चार झालं. जिमला जातेस ना? जिमला जातेस ना?
डाईट चालू आहे तिची.
डाएट चालू आहे ना?
चल आपण पण खाऊया. आताच नाश्ता केलाय तरी पण भूक लागले.
पिशवी बघून तर खाऊच दे.
पिशवीवरून खावायला पाहिजे. नाही गेला तरी खाऊ.
कशी दिसते मी?
कशी दिसते?
कशी दिसते बाई? चप्पल काढून दे. कशी दिसते?
भारी भारी.
ओय
अरे भांडा भांडा नको, भांडा नको,
नाही, तुम्ही माझी फेरी फुकट घालवली का?
भांडा नको.
यो काढ. तर मला अजून एकदा फिरायचं आहे. वाय भारी भारी दिसत.
आश्मिक दादा भारी.
आम्हाला तुम्ही फिके पाडता हो.
मी पहिल्यांदा पहिल्यांदा बघते समोरून आणि पहिल्यांदा मला लाईव्ह डान्स पण बघायचा आहे तुमचा.
हा, मी पण.
आता पोटात गोळा आलाय आणि फर्स्ट ऑफ ऑल भक्ती म्हणजे ना की सुंदर सुंदर देवाने यांना निसर्गाचा सुंदर बनवलंय, आम्हा पुरुषांना कमी बनवलंय, तेवढा तरी प्रयत्न करतो.
नाही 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 नाही, पण भक्तीच्या पुढं तुम्हीच खरोखर.
Lots of love, thank you so much. आणि लवकर लवकर जर माझे कोणी बघत असाल तर लगेच जाऊन लगेच सबस्क्राईब करा.
आणि मी समोर जाऊन तुमचा डान्स बघणार आहे खास लाईव्ह. खरंच मेकअप तर एक नंबर झाले.
बायको, ए बायको,
गप्प बसा हो.
सासूचा ना ससरोचा व्हिडिओ कॉल. होली जवळ आली ना, 100% होलीची प्लॅनिंग असेल.
7 तोल्याची चैन केली, अजून तिचा काय पाहिजे जावयाला?
नवरा दिला जरा 5 तोल्याचा ब्रेसलेट, फोर व्हीलर गाडीचा बघा. नाही नाही, पुरणपोळीचा जवानच बरा.
चल मम्मी, मी फोन ठेवते, तुला नंतर कॉल करते हा.
नाही नाही बायको, पुरणपोळीचा जवानच बरा.
कशाला, चला तुम्हाला ब्रेसलेटची डिझाईन दाखवते.
नको नको, पुरणपोळीचा जवानच बरा.
चल चला मग.
बायको, अहो तुम्ही तरी सांगा.
का आता सोट्याचा मार ना पाठीवर होतो तुझा ब्रेसलेट.
दोघांना मी परत मंचावरती आमंत्रित करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पंकज आणि भक्तीसाठी. आपली
एक नंबर. ये दादा, नाचा नाचा. आणि इथे सगळेजण रेडी होऊन बसल्यात. हाय हाय हाय. आणि इथे चालू आहे तो म्हणजे डान्स.
आपलाच आहे पण इथे
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
बली की जय.
आम्ही पण आलो थंडी पोराला.
अरे पण आता काय बायका ना पोरी काय कमी राहिल्या नाही, सगळे भरात बायका पण पुरत आहे.
करायला सगळी मदत करतात. पाय घेतला ना नंतर सगळीकडे लोक.
थांबा थांबा, आता बोलतो मग आज आम्ही पोरांना पोरी मिळूनच करू. इथं मध्यंतर झालाय नाही, इथं पण बर्गर. माझ्यावर काय राग आहे? हा, अर्धा अर्धा काय असं
ते केचप दे, ते केचप. अरे बर्गर द्या.
बर्गर द्या.
तुम्हाला खिचडी भेटेल साबुदाण्याची.
साबुदाण्याची खिचडी चालेल, ते पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला खिचडी भेटेल. मोटर मागतो का फिरवा मोटर. सोन्याचा बाळ म्हणतो सोन्याचा बाळ.
तिची काय ओढणी लावायची का काय करायचं?
चला भाई, चला भाई, लगन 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 लगेन.
पंकज, ए पंकज दादा, आता कुठली नवरी
ही काय ही?
बाबा नवरी फिक्सच आहे.
फिक्स का?
नाही नवरी
जाऊ दे मग, काय फायदा नाही म्हणून.
पाहिजे होती, पण आता काय नाही, 7-8 वेळा झाला.
पंकज नवरा पाटावर बस, भक्ती नवरी पाटावर बस.
पण ये लुक मध्ये पहिल्यांदा आपल्या आजूबाजू लुक मध्ये पहिल्यांदा काय ये लुक मध्ये पहिल्यांदा नवरा ना.
पंकज दादा, कसं वाटतं लगीन करून?
लय भारी.
लय भारी.
7-8 वेळा लगीन, कोणला चान्स भेटत नाही, मला भेटलाय. ती बायको चेंज ना होई.
नाही. काय बोलायचं तुम्हाला याच्यावर? याच्यावर काय बोलायचं तुम्हाला? याच्यावर काय बोलायचं?
पस्तावले.
ए रंजित ताई, दोघांना टक्कर दे ना. दोघांना टक्कर दे ना. समोर समोर बघा, समोर समोर बघा ना. टक्कर. आ! जुडवा जुडवा जुडवा. ए, नाव पण घ्या.
नवरा नवरी तयार झालेले आहेत. भक्ती
नाव घे पोरी, जरा लाजू नको.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचा भक्ती.
पन्नास वाटा ताजा है ताजा.
हे नाव घ्यावायला लागला.
ए ब्रदर, कवर चालला.
पोरी लाजू नको, लाजू नको पोरी, रुसू नको.
ये
नाव घे पोरी, तुझा नवरा कसा रे, नवरा कसा बाबा बाबा.
चिलकर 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 हिलकर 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 कर, ड्रिप कर, ड्रिप कर, कर, हिल कर, हिल कर.
नवरा खुश झालाय बाबा.
आज अरेंज मॅरेज होत आहे. लग्नामध्ये हळद नाही, साखरपुडा नाही, फक्त फक्त रजिस्टर लग्न करतोय. जोरदार टाळी स्वागत करत आजच्या कार्यक्रमातलं शेवटचं गीत.
या पंकज नवरा जाईलाई गो, भक्ती नवरीला तुम्ही बेगीन वारा. हो रसमूर्त आईलाई गो, गोट्या भटाला तुम्ही बेगीन वारा. नवरा उभा लग्नाला, नवरीला बेगीन आणा. नवरीचे मांडवान नवरा आईलाई. यो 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 कोलीवारा सारा जमलाई गो माझ्या पारूचे लग्नाला.
नवरीचे माधवानी नवरा आईलाय लग्नाला, भानू लग्नाला. नवरीचे माधवानी नवरा आईलाय लग्नाला, भानू लग्नाला. नवरीचे माधवानी नवरा आईलाय लग्नाला, भानू लग्नाला.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मूलं विनायकमहं चिंतामणि थेवरं लेयादिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल
सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल.
अरे, नवऱ्याची छत्री तोडली तुम्ही. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार, जोरदार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि कार्यक्रमाची सांगता करताना या कार्यक्रमातून शेवटचं गीत असणार आहे.
चला, मस्त प्रोग्राम झाला आणि आता आलो घरी. आमचा पहिल्यांदा स्टेज शो होता. जरा मनामध्ये भीती होती, पण काय नाही, नेक्स्ट टाईम अजून भारी करू. यावेळी पण केला, पण कसा पहिल्यांदा केल्यावर थोडा नर्वसपणा असतं. सो परफेक्ट झाला. शेवटला आमचा लग्न पण लावला आणि घरी येता येता वाजलेत ते म्हणजे रात्रीचे नाही बोलता येणार, सकाळचे 3:30 आणि 11 वाजता नितेश दादाने दिलेले आम्हाला बर्गर, ते काय पोटात राहिले नाही. सो सकाळी 3:30 वाजता काय करायला घेतलंय?
काय तुम्ही पण.
सकाळची भाकरी नशीब होती.
आपला सकाळचा नाश्ता चाललाय हा.
हा, आणि मस्त कोळंबी.
सकाळी लवकर नाश्ता करायचा. कोलंबी.
आणि परवा निघालो, परवा नाही म्हणजे आता उद्याच, म्हणजे आजच सकाळी 9, 9:30 वाजता उठू आणि पहिल्या बॅगी भरायला येऊ, कारण मंडेला आम्ही निघणार आहोत.
उद्याच समजा. हो. गेले 2-3 दिवस झाले कंटिन्यू. गुड्डू आज बॅग भरू, गुड्डू आज बॅग भरू.
कंटिन्यू आज बॅग भरू, आज बॅग भरू, पण आज भरायलाच लागेल.
ते बॅगेचं काही मुहूर्त येत नाही ना, ती बॅग काय वरून खाली काढत नाही.
हा, काढत नाही. सो चलो सकाळचा नाश्ता करतो आणि जरा आराम करतो.
हा, आरामाची गरज गरज.
ॲसिडिटी व्हायला नको म्हणून याच्यावर पण जुगाड आहे. कुठं आहे तो जुगाड?
कसला?
जुगाड म्हणजे यो नाही हो, यो जुगाड.
फ्रीज मध्ये. यो काय?
कारण कसं आहे, यो जुगाड तुम्ही अर्धा पिलास,
हा,
मग मी नवीन ठेवते चल.
ठेवा मग.
कारण भरोसा नाही, 3:30 वाजला, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतच, पण भूक पण लागली, तेवढी भरपूर भूक लागली, म्हणून मी हिला बोललो काय दे बाबा काहीतरी दे.
हा, रात्री लेट जेवल्यावर होते.
सो चलो आता सकाळी नेक्स्ट ब्लॉग बघा तुम्ही आमचा पॅकिंगचा आणि गटारीचा.
पॅकिंगचा.
गटारी म्हणजे कायच ना होणार, कारण हा गटारी, हा कारण दुसऱ्या दिवशी जायचं आहे ट्रॅव्हलिंगला, त्याच्यामुळं नॉर्मल जेवण वगैरे करू, बॅगी पॅक करू आणि निघू.
गटारी. असं पण आमचा श्रावण नसतं, पण गटारी म्हणजे कशी गटारी गटारी असते.
सो चलो आजचा ब्लॉग पण आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.